हॅलो मित्रांनो, आज आपल्याला या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना याबद्दल एक साध्या आणि सरळ सोप्या भाषेत माहिती घ्यायची आहे. तर बघा, या योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय आहेत? उमेदवारांना उद्योगाकडे प्रत्यक्ष कार्य प्रशिक्ष प्रशिक्षणाद्वारे रोजगार सक्षम करणे. तर उमेदवारांना म्हणजे कोणते जे बेरोजगार आहेत तर त्यांना. तर या जे योजना आहे त्याची आर्थिक तरतूद काय आहे? मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरिता पाच हजार पाचशे कोटी रुपयांची निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे किंवा तरतूद केलेली आहे. तर बघा, आता या योजनेचे जे स्वरूप आहे ते आपण या योजनेचे स्वरूप पाहूया. तर उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारं मनुष्यबळ कार्यप्रशिक्षणद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. आता बघा, उद्योजकांना जे कोणी व्यावसायिक आहेत, मोठे मोठे बिझनेसमॅन आहेत, त्यांच्या उद्योगासाठी सम-, समजा मनुष्यबळ जर लागत असेल, थोडक्यात कामगार लागत असतील, तर असणारं जे मनुष्यबळ आहे ते कार्यप्रशिक्षणाद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे ज्यांची बारावी झालेली आहे, पदवी झालेली आहे किंवा पदव्युत्तर झालेली आहे, तर, तर त्यांना ते प्रशिक्षण देऊन त्यांना एक रोजगार निर्माण करून देतील ते उद्योजक. आता योजनेचे ठळक वैशिष्ट्य काय आहेत? आता या संकेतस्थळावर काय आहे, म्हणजे जे त्यांचे संके संकेतस्थळ आहे तर त्याच्यावर बारावी, I T I, पदविका, पदवी, पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करू शकतील. तर यांना कसं आहे, तर हे ऑनलाईन नोंदणी करू शकतील. तर विविध क्षेत्रातील मोठे प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप, विविध आस्थापना इत्यादी म्हणजे विविध कंपन्या यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी हे ऑनलाईन नोंदवतील. हं? मग नंतर ऑनलाईन नोंदवल्यानंतर त्यांना मनुष्यबळ भेटणार आहे. आणि परत सुमारे दहा लाख कार्यप्रशिक्षणच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहेत. म्हणजे दहा लाख कार्यप्रशिक्षणच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहेत. तर सदर कार्यप्रशिक्षणचा कालावधी हा सहा महिन्याचा असेल व या कालावधीसाठी उमेदवारांना या शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. आता बघा, जर तुम्ही आता प्रशिक्षण घेत आहोत म्हणजे शिकत शिकत पगार, समजा थोडक्यात कुठलीही गोष्ट आहे तर तुम्ही शिकत शिकत तुम्हाला पगार हे शासन देणार आहे. ते विविधरित्या तर, तर ते बारावीवाल्यांना बारावीवाल्यांना वेगळं वेतन, I T आयवाल्यांना पदविका, पदवीधर, पदव्युत्तर अशा प्रकारे त्याच्या तीन टप्प्यामध्ये विभागणी केलेली आहे. तर म्हणजे शिकता शिकता म्हणजे प्रशिक्षण म्हणजे थोडक्यात शिकणे, शिकत शिकत तुम्हाला पगार हे शासन देणार आहे. आणि ते कसं आहे, आणि डायरेक्ट ते तुमच्या बँक खात्यात येणार आहे. आता त्याचे जे नियम आहेत, जे की सब नियम आता तुमचा जी आर आहे बारकाईने ते आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता तसंच उद्योजकासाठी काय पात्रता आहे, तर उद्योजकासाठी याच्यामध्ये पात्रता आहे महाराष्ट्र राज्यामध्ये ह्याचा उद्योग जो आहे किंवा कंपनी आहे ती कार्यरत असावी. पुन्हा कंपनी असेल किंवा उद्योजकाने कौशल्य रोजगार उद्योग नाविन्यता विभागाच्या संकेत संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. नंतर आहे उद्योगाची स्थापना किमान तीन वर्ष जुनी असावी, म्हणजे तीन वर्षापूर्वीचा त्याचा जी कंपनी असेल किंवा त्याचा जो बिझनेस आहे तो व्यवसाय तीन वर्षापूर्वीचा असावा. तसेच उद्योगांनी उद्योजकांनी E P F, E S I C, G S T, certificate of incorporation किंवा डी पी आय टी व उद्योग आधाराची नोंदणी केलेली असावी. मग तसेच आता त्याची पात्रता, उमेदवाराची पात्रता काय आहे, उमेदवाराचे किमान वय अठरा व कमाल पस्तीस वर्ष असावे. पण उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदव्युत्तर, पदवीधर असावी. तर उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा. उमेदवाराचे आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. व उमेदवाराने कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. म्हणजे तर ह्या तीन चार गोष्टी आपल्याकडे आहेत. म्हणजे जसं आपलं वय अठरा वर्ष असणारच आहे, अठरा वर्षाचं पुढलं, परत बारावी झाल्यानंतर तेवढं तर वय असणारच आहे. परत जे काही शिक्षण आहे, बेरोजगार आहोत आपण, आणि तसेच महाराष्ट्राचे रहिवासी आहोत आणि आधार नोंदणी तर आहेच, तसेच बँक खातं आधार संलग्न आहे. पण कौशल्य रोजगार उद्योजक नवीन विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी कशी करायची हे आपण येणार पुढल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता शैक्षणिक अर्हतेप्रमाणे विद्यावेतनाचे विवरण खालीलप्रमाणे असेल. तर बघा कशा प्रकारे आहे, तर शैक्षणिक अर्हता काय आहे, समजा बारावी पास आहे तर त्याला प्रतिमाह विद्यावेतन असणार आहे सहा हजार रुपये प्रशिक्षणाच्या टायमिंगमध्ये. आणि I T I जर झाले असेल, पदविका झालेली असेल तर आठ हजार रुपये आणि पदवीधर पदव्युत्तर असेल तर दहा हजार रुपये हे प्रति महाविद्यावेतन येणार आहे. तरी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि येणाऱ्या पुढल्या व्हिडिओ म्हणजे योजनांची माहिती तसेच याही योजनेची अजून बरीचशी माहिती म्हणजे चांगल्या प्रकारे येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. तरी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.